नोट चला.
जाऊ द्या छत्तीसला घ्या.
तर पंचवीसला करता का?
हा पंचवीसला कोणत्या हिशोबाने वासरू भेटत नाही, आदत वासरू आहे.
बाकी फुल गॅरंटी.
हो.
हा का? बर, पंच्याहत्तर ला शेवट.
पंच्याहत्तर देऊन टाकू. देऊन टाकू.
सांगायचे यांचे पंच्याऐंशी हजार, द्यायचे शहात्तर हजार.
हा, शहात्तर ला द्यायचं का?
नाही हो, नाही.
दुसरं काय म्हणजे
उनगाड्या बास काय उभाड्या वकर धरलं तरी तरी चालन.
सगळं मपला. तरी चालेल. हो.
काय कसं आहे दादा दाताला?
आदात आहे, आदात.
दादा आहे का?
हो.
काय कसे दाखा दात दाखा. काय कसे कसे सांगितले?
चाळीस हजार.
चाळीस हजार का? काय काय छकडी चालू का नाही आज? कशालाच नाही चालू, कशालाच नाही का?
नाही नाही, चालू नाही बघा.
हा, कुठे आले तुम्ही?
आम्ही पाचवड जवळ गाव आहे, आडगाव.
हा का? नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव बावीस बेचाळीस बहात्तर ब्याण्णव.
नव्याण्णव बावीस. द्यायचं असलं तर किती होईल शेवट?
देऊ ना गिरायक आल्यावर.
हा का? तरी तुमचं शेवट किती आहे?
पस्तीस.
पस्तीस का? एकदा घ्या तिकडे चालू.
अहो काम आटपले नाही, पण आता ते तुम्हाला सांग- सांभाळायचं वासरू आहे राव ते.
टपले ना आता चालू नाही ते, चालू नाही ना भाऊ ते.
सांभाळलं तर किती रुपयाचं वासरू आहे ते?
बोरा कसं करता?
जाऊ द्या छत्तीसला घ्या.
तर पंचवीसला करता का?
हा पंचवीसला कोणत्या हिशोबाने वासरू भेटत नाही, आदत वासरू आहे. होय, नियमानं मागितल्यावर भेटन हो. हा नियमाने मागा तुम्ही.
पंचवीसला मागितलं, पंचवीसला
बरं शेठ तुम्ही सांगा कुठं पंचवीसला वासरू भेटन तुम्हाला?
पा पटत असेल तर नाही तर
नाही नाही, छत्तीसला घ्या, पस्तीसला घ्या बाबा.
बोला काय करायचं?
पंचवीस लाख पुढे जास्त बरं.
चालू नाही ना होते
हा, कुठं हा, कुठं भेटत पंचवीसला असं?
हा, हे चल चलत असते ते कशाला बी.
हा पंचवीसला असं कुठं भेटत असतं का असं वासरू?
लोक, चालू बघ सिंगल ते
पाव घ्यायचं वाटलं तर घ्या.
बरं, वासरू तोंडाचं आहे, हातापायात निर्मळ आहे.
हा
तोंडात त्याला किंमत आहे का आता?
आता किंमत नाही, पण आता त्यालाच किंमत आहे.
चालू बिल लागत आता
चालू चालूची काही गरज नाही आता, याला किंमत आहे आता.
चलत आहे.
हा.
सांगतो बहात्तर हजार.
दाताला कसे?
दाताला कडदात.
कडदात आहे का? कामाला
कामाला गॅरंटी कामाची.
सगळ्या कामाची बस का ऊन गाड्या
हा, साऱ्या कामाची. बस का ऊनगडे आमचा
तुमचा का? पायात वगैरे सगळं क्लिअर?
सर सारा किल्ला.
हा का? शेवट किती होईल
होईल ना काही थोडेफार कमी होते.
तरी?
होते सत्तर लोक.
सत्तर लोक फायनल का? हा का? बर,
देऊ पासष्ट.
पासष्ट फायनल का? बर, तुमचा नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव एकसष्ट पंच्याहत्तर बेचाळीस.
हा, बर ठीक. कुठं आले तुम्ही?
कोणेवाडी.
वनेवाडी का? ठीक आहे, घ्या इकडे घ्या थोडस.
हा बस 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 बस.
बस बस बस, आम्हाला घ्या जाओ त्याच्यामध्ये.
हा का?
तो सांगता ना.
अरे तुम्हाला मी जाऊन दे एकम द्या म्हणलो.
अरे नाही रे, ते तुम्ही तर गिरीच ध्यान आहे तुमचं.
नाही हो, नाही दुसरं काही म्हणते गिरेल घ्या, मला माहिती पण काही
दुसरं नाही म्हणतो राहून. हा हा मग
नाही म्हणत. सांगितलं ना तुम्हाला साडे दिली.
देत असेल तर दे असेल.
मग तुम्हाला सांगते म्हणते म्हणले ना रुपये दिले असते.
देत असेल तर देऊन टाका मला.
चला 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 चला, येऊ द्या येऊ द्या.
बस बस.
बस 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 बस. अरे बस. काय कसे दाताला?
दाताला सहा साहेब.
सहा सहा आहे.
हा.
दाखा दात दाखा. हा सहा सहा. हम्म काय कामाला काय चालू आहे?
गाडीला वखरा चालू.
ऊनगाड्या बास काय उभाड्या वकर धरलं तरी तरी चालन.
सगळं मपला. तरी चालेल. हो.
हा काय काय कसे सांगितले जोडीचे?
त्यांनी सांगायचे पंच्याऐंशी हजार भाऊ.
पंच्याऐंशी सांगायचे.
हा.
शेवट होईल का कमी जास्त?
बरं जरा कमी जास्त होईल. हो
बाकी फुल गॅरंटी.
हो.
हा का? बर, पंच्याहत्तर ला शेवट.
पंच्याहत्तर देऊन टाकू. देऊन टाकू.
घ्या इकडे घ्या, दावणीला घ्या. तुमचा नंबर सांगा बरं.
आमचा नंबर शहाण्णव पासष्ट पासष्ट अकरा छप्पन.
हा अकरा छप बांधा. जाऊ दे जाऊ दे. हा येऊ दे
मुरी.
येऊ दे. काय किती जाते भाई?
हे कोण्या काढ राहिले बैल राहिले.
पुण्यावर बैल हो राहिले का?
हा, वखराला गाडीला सट कामाला चालू आहे पूर्ण.
कामाला काय काय चालू आहे? सगळ्या कामाला चालू आहे का? हा का? काय कसं सांगितलं जोडीचे?
सांगायचे यांचे पंच्याऐंशी हजार, द्यायचे शहात्तर हजार.
हा शहात्तर ला द्यायचे का? शेवट किती होईल तरी?
करून घेऊ ना,
तरी कमी जास्त किती?
करून घेऊ.
हा का? बास का ऊन गाड्या काही काही विषय नाही, सगळी गॅरंटी का?
सट गॅरंटी आपली. हो, कस्तुरवाडीचे.
कुठे आले भैया तुम्ही? कस्तुरवाडीचे का? बरं तुमचा नंबर सांगा ना भैया.
पंच्याण्णव एकोणऐंशी सत्तर पंच्याहत्तर अठ्याहत्तर.
हा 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 हम्म अठ्याहत्तर.
नाही ना बहात्तरला मागितले म्हणजे त्याच्याकडून काय जायचं त्याला.
मागितले ना.
हा नाही ना, जाऊ दे ना मामा, एवढं घेऊन आ- एवढं काय नाही ना, एवढं उठांकू खायला आपलं मागू त्याला. मागणार पन्नासला माहिती, चाळीसला मागितलं, लोकांचं काय? हा, त्याचं काय राग नाही ना.
चॅनल
पैसे मोजत होते, मला उधार द्यायचे होते गॅरंटीला.
फायनल करायचे का? करून घ्या ना मग काय ना.
बोल दे काय
कॅश कॅश द्यायची, उधार द्यायची.
कॅश नाही द्यायचे, उधार द्यायचे, उधार सोनं आहे, रुपया नाही घ्यायचा, फक्त इमानदारी आपली पाहिजे.
उधार उधार.
घ्या हो करून सरी मग.
केवढ्याला? केवढ्याला?
हा नोट चला.
नाही नाही, केवढ्याला? केवढ्याला?
सत्तर हे सत्तर.
ए, नाही.
बरं सत्तर आनंदाचे गॅरंटी ना जवळ माणूस बदनापूरला.
पब्लिक या विकले हो, आपल्या चॅनल समोरच सौदा झाला.
सत्तर हजारात गेले.